गुरुवार 19 जून 2025. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, तुम्ही प्रार्थना करता तेव्हा परराष्ट्रीयांसारखी व्यर्थ बडबड करू नका. आपण पुष्कळ बोललो म्हणजे आपले मागणे मान्य होईल असे त्यांना वाटते. तुम्ही त्यांच्यासारखे होऊ नका, कारण तुमच्या गरजा काय आहेत हे तुमचा पिता तुम्ही त्याच्यापाशी मागण्यापूर्वीच जाणून आहे. यास्तव तुम्ही ह्या प्रकारे प्रार्थना करा. हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आपल्या देणेकऱ्यास देणे सोडले आहे तशी तू आमची देणी आम्हास सोड आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडव. कारण जर तुम्ही लोकांना त्यांच्या अपराधांची क्षमा केली तर तुमचा स्वर्गीय पिता तुम्हालाही क्षमा करेल. परंतु जर तुम्ही लोकांना क्षमा केली नाही तर तुमचा पिताही तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. चिंतन. करिंथकरांना ज्यावेळी संत पौल पत्र लिहित होते त्यावेळी करिंथीची जनता त्यांच्या विश्वासापासून दूर जाऊ लागली होती. त्याच करिंथीच्या जनतेला ख्रिस्तावरील साध्या शुद्ध भक्तीपासून भरकटले जात आहे म्हणून आज संत पौल चिंता व्यक्त करीत आहे व त्या सर्वांना पुन्हा एकदा ख्रिस्ताच्या प्रेमाची व आपल्यासाठी समर्पणाची त्यांना आठवण करून पुन्हा माघारी बोलावत आहे. त्याच संदर्भात पुढे ख्रिस्तावरील आपली भक्ती कुठल्याही ऐहिक गोष्टींच्या प्रभावामुळे विचलित होणार नाही याचे प्रामाणिकपणे परीक्षण करून खात्री करून घेण्यास बोलावीत आहे. त्यासाठी अर्थात परमेश्वराच्या शाश्वत वचनांवर चिंतन करून त्यावर लक्ष केंद्रित करण्यास आजचे स्तोत्र आपल्याला सांगत आहे. शुभवर्तमान ख्रिस्ताठायी श्रद्धेचे आदर्श जीवन जगण्यासाठी प्रभूच्या प्रार्थनेचा एक सर्वोच्च नमुना आपल्याला देत आहे. त्यात नेहमी परमेश्वराची स्तुती करण्यास, आपल्या गरजांच्या पूर्ततेसाठी परमेश्वरावर भरवसा ठेवण्यास व आपल्याला ज्या पटीत क्षमा मिळाली आहे त्या पटीत इतरांना क्षमा करण्यास बोलावीत आहे. सदर प्रार्थना म्हणजे देवाच्या मार्गदर्शनाची, दया आणि सामर्थ्याची आपल्याला असलेल्या गरजेची नम्र पावती आहे.
त्याच प्रार्थनेद्वारे परमेश्वराची अखंड भक्ती करीत जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करून परमेश्वराशी आपले असलेले नाते अधिक घट्ट करण्यासाठी आपण आज विशेष कृपा मागूया.